पलूस तालुक्यातील माळीवाडा आमणापूर येथील श्रीराम मंदिरात कालपासून रामनवमी उत्सवाला प्रारंभ झाला. यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलंय. आठ एप्रिल हरिभक्त पारायण संतोष सहस्रबुद्धे यांचा हा कार्यक्रम होणार आहे. तर शनिवारी नऊ एप्रिलला केशव पवार यांच्यासहित रविवारी दहा एप्रिलला सचिन भाट तासगाव, तर सोमवारी अकरा एप्रिल रोजी रमाकांत बोंगाळे यांच्यासहित अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यासोबतच जन्मकाळ पुष्पवृष्टीचा कार्यक्रम होणार आहे. शनिवारी सोळा एप्रिल महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. तरी या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन श्रीराम मंदिराचे ट्रस्टी कुमार माळी यांनी केलं आहे.
जय श्रीराम. पलूस तालुक्यातील माळीवाडा आमणापूर येथील श्रीराम मंदिरात आजपासून श्रीरामनवमी उत्सवास प्रारंभ झाला आहे. यानिमित्त श्रीराम मंदिर ट्रस्ट माळीवाडा आमणापूर यांच्या वतीने या रामनवमी उत्सवानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या दिव भव्य दिव्य अशा मंदिरात भेट देऊन दर्शनाचा लाभ घ्यावा अशी ट्रस्टच्या वतीने मी आपणास विनंती करतो. जय श्रीराम.